आता आपण सेवा हमीचा कायदा केला, आपल्या सेवा ऑनलाईन आणल्या, आता त्या सेवा लोकांना एंड टू एंड डिजिटली मिळाल्या पाहिजे असा आपला प्रयत्न करतोय. कधी कधी एखादी गोष्ट ही सोपी असते, पण ती सोपी आहे ही समजायला आपल्याला वेळ लागतो. आम्ही 1100 सेवा या ऑनलाईन केल्या आणि आता या 1100 सेवा डिजिटली द्यायचा आमचा प्रयत्न आहे. डिजिटली द्यायचा म्हणजे 1100 सेवा आणि योजनांकरता कुठल्याही व्यक्तीला शासनाच्या कार्यालयातच जायची आवश्यकता पडणार नाही. तो त्या सेवा आपल्या घरी बसून घेऊ शकेल, अगदी व्हॉट्सॲपवर देखील त्या सेवा घेऊ शकेल, पैसे देखील व्हॉट्सॲपवर भरू शकेल. अशा प्रकारची व्यवस्था आम्ही करतो. आणि व्यवस्था करताना आमच्या लक्षात आलं, केवळ 44 योजना आणि सेवा अशा आहेत 44 की ज्याच्याकरता 90% लोक अप्लाय करतात. म्हणजे जर या 44 सेवा आणि योजनांची व्यवस्था आपण नीट केली आणि कमीत कमी वेळामध्ये या 44 सेवा आणि योजना दिल्या तर शासनाकडे येणारे 90% लोक हे शासनाचा जय जयकार करून जातील. आणि म्हणून पुढच्या 3 महिन्यांमध्ये या 44 सेवांवर आता आम्ही लक्ष केंद्रित केलं आहे. पुढच्या 3 महिन्यामध्ये या 44 ज्या सेवा आहेत या सगळ्या सेवा या ठिकाणी डिजिटल असतील, त्या ऑनलाईन असतील, त्या व्हॉट्सॲपवर असतील आणि त्या सेवा सेवा हमी कायद्याच्या अंतर्गत असतील.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.